Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. स्वराज्याच्या मातीतच दडलेला अंगार आहे, बहिर्जी म्हणजे शिवबाची तळपती तलवार आहे, अशी टॅगलाईन असणाऱ्या बहिर्जी या आगामी चित्रपटाचं मोशन पोस्टर नुकतंच प्रदर्शित करण्यात आलंय. या चित्रपटाचं दिग्दर्शन राहुल जनार्दन जाधव यांनी केलंय. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक योजनेमध्ये मातीआड लपलेल्या अंगासारखे धगधगते काम करणारे बहिर्जी नाईक इतिहासात फारसे दिसलेही नाही. त्यांची हीच यशोगाथा बहिर्जी या चित्रपटातून अनुभवायला मिळणार आहे. बहिर्जींच्या मोशन पोस्टरनं प्रेक्षकांची उत्सुकता ताणली असून चित्रपटात कलाकार कोण असतील आणि हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस कधी येईल याविषयी सुद्धा प्रेक्षकांमध्ये कमालीचं कुतूहल आहे. या चित्रपटाबद्दल दिग्दर्शक राहुल जनार्दन जाधव म्हणतात, छत्रपती शिवरायांचा इतिहास म्हणजे आज आपल्यासाठी हिमनगाचं टोक आहे. बऱ्याच घटना काळाच्या उदरात अज्ञात आहेत. अशा काळात महाराजांनी प्रत्येक योजना यशस्वी होण्यासाठी त्या योजनेचे पाया बनून राहिलेले बहिर्जी नाईक हे जगातील सर्वश्रेष्ठ गुप्तहेर ठरतात. त्यांच्या योजनाच इतक्या गुप्त असायच्या की त्याचा मागोवा घेणे सुद्धा शक्य नव्हते. मात्र अशा काळात स्वराज्य हे स्वप्न या मातीत रुजवणारे शिवराय आणि या स्वप्नासाठी जीव उधळायला सुद्धा तत्पर असणारे मावळे या सारांचे अवलोकन केले तर त्यातूनच बहिर्जी नावाची वीण हळूवार उलगडत जाते. हेच दाखवण्याचा प्रयत्न बहिर्जी या चित्रपटातून आम्ही केलाय. ज्येष्ठ इतिहास संशोधक जयसिंगराव पवार यांच्या मार्गदर्शनातून आणि शिवरायांच्या जीवनातील ऐतिहासिक घटनांचा वस्तुनिष्ठ वेध घेऊनच या सिनेमाची निर्मिती केली जाते. सध्या या चित्रपटाचे पहिले पोस्टर भेटीला आले असून लवकरच याबाबतचे सारे चित्र स्पष्ट करू. पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.